हाय हॅलो नमस्कार, तर मी सोनाली. कशा आहात? मस्त मजेत ना? तर माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज बनवणार आहे मी मसाला भरून केलेला बटाट्याची भाजी. तर आपण भरलेलं वांगं, भरलेलं कारलं, भरलेली ढोबळी मिरची, भरलेलं दोडका असे बऱ्याच प्रकारच्या भाज्या आहेत की त्या आपण भरून करतो. आणि त्यातल्या त्यात हा आहे बटाटा. तर बाजारात गेली होती तर खूप छोटे छोटे असे बटाटे दिसले समोर, तर ते मी घेतले. म्हटलं याची बटाट्याची मसाला भरून केलेले भाजी आपण करूयात, म्हणून म्हटलं चला आता आज बटाटे भरून केलेल्या बटाट्याची भाजी करायची. तर सर्वात प्रथम इथे मी हे असे छोटे छोटे एकदम छोटे छोटे बटाटे घेतलेले आहेत आणि ते छानपैकी स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्याची सालं काढून घ्यायचेत आपल्याला. आणि हां, जेव्हा तुम्ही सालं काढाल ना तेव्हा हा बटाटा पाण्यातच ठेवायचा आहे, कारण जर पाण्यातून बाहेर काढला तर तो काळा पडू शकतो, म्हणून मग तो पाण्यातच ठेवायचा आहे. आता हे पहा, सगळे बटाट्याची साले काढून घेतलेली आहेत आणि त्याला आपण जसे वांगं असतं ना, वांग्याला जसे आपण चार फोडी करतो पण ते वेगवेगळे करत नाही, तसंच आपल्याला यालाही असे चार चिरा पाडून घ्यायचे आहेत हे, मग जेणेकरून आपल्याला त्यात मसाला भरता येईल त्यासाठी. तर हे पहा, छानपैकी आता मी मस्त चिरा पाडून घेतलेला आहे तिथे. आता मुलांनी विचारलं भाजी काय करणार, भाजी काय करणार. आता संध्याकाळचं मुलांचं कसं असतं, त्यांच्या आवडीची भाजी केली तर ते छानपैकी जेवण करतात. मग आता मी त्यांना म्हटलं, आता हे पाहून त्यांना असं वाटलं अंडेच आहेत, म्हणून म्हटलं हां व्हेज अंड्याची भाजी आहे, त्याला आपण व्हेज अंड्याची भाजी म्हणू शकता. म्हणून म्हटलं चला आज आपण करणार आहोत व्हेज अंड्याची भाजी करणार आहोत. म्हणजे दोघेही अगदी खुश झाले होते व्हेज अंड्याची भाजी पाहून, कारण कसं बटाटा म्हटलं ना, शक्यतो मुलं कंटाळा करतात काही बटाटा खायला, पण बटाटा खाणं हे शरीरासाठी चांगलं असतं, म्हणून म्हटलं चला आज थोडीशी वेगळ्या पद्धतीने भाजी करायची. तर आता इथे आपले बटाटे छानपैकी सोलून आणि त्यांना चिरा पाडून झालेले आहेत. तर आता इकडे करणार आहोत आपण मसाल्याची तयारी. तर सर्वात प्रथम मी इथं घेतलेलं आहे खोबरं आणि तेही खोबरं आपल्याला किसून घ्यायचं आणि छानपैकी ते गुलाबी रंगावरती भाजून घ्यायचे. आता मसाला तयार करताना इथे हा करपू नये म्हणून त्याला सारखा हलवत राहायचं आहे असं इथे. आता खोबरं झाल्यानंतर आता आपण इथं घेणार आहोत कांदा, तोही छानपैकी आपल्याला असा गुलाबी रंगावरती परतून घ्यायचा आहे.
ह्या गोष्टी जर तुम्ही परतून जर घेतलात ना तर जेव्हा तुम्ही भाजी करसाल, भाजी करता वेळेस जेव्हा तेल टाकून त्यामध्ये मसाला टाकसाल ना तर त्यावेळी तो मसाला परतायला जास्त वेळ लागत नाही, तो पटकन परतला जातो. म्हणून हा मसाला आपण जेव्हा वाटण करणार आहोत तो छानपैकी असा परतून घ्यायचा आहे, थोडंसं तेल टाकून. आता यातच टाकलेला आहे मी एक टोमॅटो टाकला आहे, तो पण टोमॅटो खूप छोटा आकाराचा होता म्हणून तो टोमॅटो टाकलेला आहे. तोही आपल्याला कांद्याबरोबर छानपैकी असा परतून घ्यायचा आहे. आता हे पहा, इथे मी ह्या वाटणामध्ये स्किप झालं होतं, मग या वाटणामध्ये मी टाकले होते कोथिंबीर, अद्रक, लसूण, खोबरं, कांदा आणि एक टोमॅटो. तर छानपैकी त्याची पेस्ट करून घेतलेली आहे. आता एका बाजूला कढईमध्ये तेल तापण्यासाठी ठेवले. आता तेल तापल्यानंतर यात टाकायचं आहे आपल्याला जिरं, मोहरी आणि हळद. या सर्वांमध्ये थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे फोडणीसाठी. आणि कढीपत्ता टाकल्यावर भाजीचा इतका छान स्मेल येतो ना, खूपच सुंदर. ॲक्च्युली कढीपत्ता खाणंसुद्धा शरीरासाठी खूप चांगली गोष्ट आहे, त्याच्यामुळे कढीपत्ताही खायला पाहिजे. आता मी काय केलं होतं, हा मसाला डायरेक्ट मी यामध्ये परतून घेतलेला आहे आणि जो थोडा राहिला होता तो मसाला त्यामध्ये मी आपले जो घरातला मसाला आहे, काळा मसाला, लाल मिरच पावडर, ते त्या बटाट्यामध्ये थोडं थोडं भरून घेतलं होतं. पण ते यामध्ये व्हिडिओ तो कट झाला माझ्याकडनं, म्हणून मी आता फक्त जे राहिले ते पुढचं दाखवते. तर इथे बघा, याच्यामध्ये ना छानपैकी हा मसाला लगेच परतला गेला बघा, जास्त वेळ लागला नाही आहे, कारण हा ऑलरेडी आपण मसाला तयार करताना तो छानपैकी असा परतून घेऊन मग तो बारीक केला होता. आता यात टाकणार हळद, हा आपला कांदा लसूण मसाला, ही लाल मिर्च पावडर आणि छानपैकी असा आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि हा आहे आपला काळा मसाला. आता हा जो मसाला आहे आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. थोडीशी अगदी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि ज्यावेळी तुम्ही कोथिंबीर ही मसाल्यामध्ये टाकाल, म्हणजे थोडक्यात म्हणजे जेव्हा मसाला तुम्ही परतता त्यावेळी टाकाल ना, त्याचं दिसायलाही खूप सुंदर दिसतं आणि त्या कोथिंबीरीला आहे ना एक वेगळंच असा टेक्स्चर आणि खूप छान असा वास येतो. तर आता हे पहा, इथे जे बटाटे मी भरून ठेवले होते ते यात ॲड केलेले आहेत आणि तेही आपल्याला छानपैकी आता परतून घ्यायचे आहेत.
खूप सुंदर वास येतोय. गावाकडे ना अशा भाज्या खूप प्रमाणात, जास्त प्रमाणात केल्या जातात बघा. कारण कसं गावाकडे दिवसभर लोकं कामं करतात, शेतात कामं करतात, त्याच्यामुळे त्यांना ते भाकरी वगैरे चुरून खातात ना, त्यामुळं ते लोकं अशी पातळ भाज्या खूप छान. आणि गावाच्याकडच्या भाजीला टेस्ट ही खूप वेगळी असते, कारण ते कसं वाटण वगैरे पाट्यावरती वाटलेलं असतं. आणि तिकडच्या भाज्यांना काही टाका तुम्ही, इतक्या टेस्टी लागतात ना, खूप सुंदर लागतात. तसं आपण इकडं कितीही काही टाका छान लागतात, पण जी गावाकडच्या भाजीला टेस्ट असते ती ही भाजीला वेगळीच थोडीशी कमी असते. तर हे पहा, आता हे मसाला किंवा बटाटा छानपैकी असा परतून झालेला आहे आणि आपल्याला जेवढं हवं आहे तेवढंच त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. जेवढे आपल्याला ग्रेव्ही हवी आहे तेवढंच पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही आहे, कारण बटाटा एक 10 मिनिटामध्ये शिजून जातो. बटाट्याला काय जास्त वेळ लागत नाही शिजायला. हे पहा, आणि आता यावरती झाकण ठेवून आपल्याला छानपैकी एक ते 10 ते 12 मिनटं आपल्याला ते शिजून घ्यायचं आहे. आता इथे बघा आपले 10 ते 12 मिनटं झालेले आहेत आणि किती छान तरी आली आहे बघा, खूप सुंदर आलेली आहे तरी. आणि बटाटाही खूप छान शिजलेला आहे. आता मुलांना सांगितले तर वेदांत सांगत होता मम्मी भाजी कशी होती, त्याला सांगितलं व्हेज अंड्याची. त्याला असं बटाटा दाखवला तर तो खूप खुश झाला, कारण त्याला अंडा मसाला खूप आवडतो. तर तसंच त्याला सांगितलं व्हेज अंड्याची भाजी आहे म्हणून. खूप सुंदर झाले. आणि याबरोबर तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर, एनिवन हा नुसता भाताबरोबरही खूप सुंदर लागते खायला. एकदा नक्की ट्राय करा. पाहू शकतात ग्रेव्ही पण जास्त पातळ नाही आहे, जास्त घट्टही नाही आहे. आपल्याला भाकरीबरोबरही खाता येईल आणि चपातीबरोबरही खाता येईल. तर कशी वाटली आजची रेसिपी? जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.